नमस्कार, शेतकऱ्यांसाठी 13 फेब्रुवारी महाराष्ट्रातील ठळक बातम्या. पुणे वेधशाळेचा अंदाज, विदर्भात आजही वादळी पावसाचा इशारा कायम. नारायणगावमध्ये दोन बिबट्यांना जेरबंद करण्यात वन विभागाला मोठे यश. अवकाळीने खरीपानंतर रब्बी हंगामही धोक्यात. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेडमध्ये मोठे पिकाचे नुकसान. बारामती लोकसभेत निवडणुकीसाठी प्रशासन ॲक्शन मोडवर. जिल्ह्यात 19 टँकरने पाणी पुरवठा सुरू, पाणी टंचाईच्या झळा वाढण्यास सुरुवात. दूध अनुदानाची प्रतीक्षा महिन्यानंतरही कायम, शेतकऱ्यांचा डाटा भरला नसल्याचे स्पष्ट. स्थळ पाहणी दाखल्यानुसार कापूस खरेदी करावा, जिल्हाधिकाऱ्यांचे राज्य सरकारकडे प्रस्ताव. मका काकडी पिकातून एका शेतकऱ्याला मिळाली आर्थिक मोठी मदत. शेतकऱ्याला निनाचा दिलासा मिळणार, अजितदादा पवार यांची माहिती. कापूस बाजारभावात घसरण सुरू, पण तूर, हरभऱ्याच्या किमतीत वाढ. फुलझाडाच्या लागवडीमुळे उत्पन्नात 10% वाढ, महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांची माहिती.